भारतीय सेनेने केला पाकिस्तानमधील दहशतवादी तळावर हल्ला. नऊ ठिकाणी करण्यात आले एअर स्ट्राईक. सीमेवर वातावरण तणावपूर्ण. पहलगाम हल्ल्याचा बदला घेत भारताने पाकिस्तान तसेच जम्मू काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या काही स्थळावर ड्रोन तसेच विमानाच्या सहाय्याने मिसाईल हल्ला केला आहे. तब्बल नऊ ठिकाणावर हा हल्ला करून दहशतवादी ट्रेनिंग सेंटर तसेच त्यांच्या आश्रयस्थानावर निशाणा साधण्यात आला आहे. ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय सैन्याने पाकिस्तानला दहशतवादी कारवाईबाबत प्रत्युत्तर दिले गेले आहे. दिल्ली येथे सेनेकडून पत्रकार परिषद घेत या हल्ल्याची माहिती देण्यात आली आहे. रात्री एक वाजून पाच मिनिटांनी या हल्ल्याची सुरुवात झाली, तर रात्री दीड वाजेपर्यंत हे ऑपरेशन सिंदूर राबविण्यात आले आहे. यात काही दहशतवाद्यांचा मृत्यू झाला असल्याचा दावा भारताकडून करण्यात आला आहे. भारत पाकिस्तान सीमेवर तणावाचे वातावरण असून पाकिस्तानमध्ये काही भागात आपत्कालीन परिस्थितीची घोषणा करण्यात आली आहे. काही ठिकाणी शाळा महाविद्यालये बंद ठेवण्यात आली आहे. मुझफ्फराबाद, बहावलपूर, कोटली, चाकामू, गुलपूर, भीमबेर, मुरिदके, सियालकोट सह नऊ ठिकाणी हा हल्ला करण्यात आला.